आज मेघदूत बंगल्यामध्ये shambhuraj desai आणि त्यांच्या कुटुंबियांनी गृहप्रवेश केला. मात्र त्यावेळेला या सगळ्यांच्याच डोळ्यांमध्ये काहीसे आनंदाश्रू होते, कारण तब्बल पंचावन्न वर्षांच्या नंतर याच मेघदूत बंगल्यामध्ये shambhuraj desai आणि त्यांचं कुटुंब एकत्र आलेलं होतं आणि आजोबांच्या सोबत खरं तर ते याआधी या बंगल्यावरती आलेले होते. मेघदूत बंगल्यावरती shambhuraj desai यांचं बालपण गेलेलं आहे. आजोबा स्वर्गीय balasaheb desai यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्याच्या नंतर त्यांना हाच मेघदूत बंगला मिळाला होता आणि या दरम्यान मंत्री shambhuraj desai यांचा जन्म झाला. त्यामुळे पहिली पाच वर्ष shambhuraj desai यांनी आपलं बालपण याच बंगल्यावरती घालवलं. यानंतर आज तब्बल पंचावन्न वर्षांनी shambhuraj desai आपल्या मातोश्रींसह गृहप्रवेशाच्या निमित्ताने इथे आले होते आणि त्यांचे डोळे पाणावले. संपूर्ण देसाई कुटुंब यावेळेला काहीसं भावूक झालं. सगळ्यांच्याच डोळ्यामध्ये हे आनंदाश्रू होते.
नॉर्मली मंत्र्यांच्या बंगल्यात राहायला गेल्यानंतर अ, मोठी बेडरूम वगैरे असते, एक प्रमुख ती मान्य मंत्री महोदयांची असते आणि दुसऱ्या दोन किंवा तीन बेडरूम ह्या family साठी असतात. माझी पहिल्यापासून मेघदूत घेण्याची इच्छा तीच होती की जिथं साहेब बसले तिथं आपण मंत्री म्हणून बसायचं, जिथं साहेबांचं वास्तव्य होतं त्याच खोलीत आपलं वास्तव्य करायचं. आणि म्हणून जी त्यांची खोली होती तीच खोली मी घेतली आहे, तशीच ठेवली आणि तिथंच राहायला गेलो.